Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. काँग्रेसच्या नगर येथील शुक्रवार दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी झालेल्या पदाधिकारी शिक्षण शिबिरामध्ये श्रीगोंद्यामधील नूतन पदाधिकाऱ्यांनी लक्ष वेधून घेतलं. सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना चेअरमन राजेंद्र दादा नागवडे आणि त्यांच्या पत्नी जिल्हा सहकारी बँक संचालिका सौ अनुराधा नागवडे यांनी गेल्या आठवड्यामध्ये काँग्रेस सोडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. त्यामुळे तालुक्यातील काँग्रेसचं काय होणार हाच प्रश्न श्रीगोंदा तालुक्यासह जिल्ह्याला पडला होता. पण सहकार महर्षी शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखाना संचालक प्रशांत दरेकर आणि शहराध्यक्ष मनोहर पोटे यांनी काँग्रेस पक्षामध्ये थांबण्याचा निर्णय घेतला आणि ते दोघे समर्थक कार्यकर्त्यांसह नगर येथील नक्षत्र कार्यालयामध्ये पोहोचले. तिथे माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीमध्ये सुरू असणाऱ्या शिबिरामध्ये ज्ञानदेव वाफारे मार्गदर्शन करत होते. कार्यकर्त्यांनी घोषणा देत शिबिरामध्ये प्रवेश केला आणि जिल्हा काँग्रेसमध्ये उत्साह वाढला. मतदान घडवून आणण्यासाठी करावयाच्या कार्याबाबत हे शिबिर होतं. शिबिरामध्ये आमदार बाळासाहेब थोरात यांनी काँग्रेस हा विचार असून पोटे दरेकर यांच्या रूपानं तालुक्यामध्ये काँग्रेसचा विस्तार होईल असा विश्वास व्यक्त करत त्यांना सर्व अधिकार दिल्याचे अप्रत्यक्षपणे सूचित केलंय. यावेळी आमदार बाळासाहेब थोरात यांनी मार्गदर्शन करताना महागाई, बेरोजगारी, कांदा निर्यात बंदी यामुळे जनता केंद्र आणि राज्य सरकारच्या विरोधामध्ये आहे आणि महाविकास आघाडीकडे आशेनं पाहत आहे. कार्यकर्त्यांनी कष्ट घेतल्यास निश्चितपणे यश मिळेल असा विश्वास व्यक्त करत कार्यकर्त्यांना जिद्दीनं प्रचारासाठी बाहेर पडण्याचं आवाहन केलं आहे. श्रीगोंदा तालुका अध्यक्ष प्रशांत दरेकर यांनी बोलताना आमदार बाळासाहेब थोरात यांनी कष्टानं पक्ष वाढवलाय. मंत्री असताना श्रीगोंदा तालुक्याला मोठ्या प्रमाणावरती निधी दिला, म्हणून मी आणि मनोहर पोटे आम्ही दोघांनीही थोरात यांच्यावरती विश्वास ठेवून आम्ही पक्षामध्ये थांबलो आहोत. आज राजे सरदार सोडून जात आहेत, तिथे आम्ही सैनिक राहिलो आहोत. मनोहर पोटे यांनी स्वकर्तृत्वावरती नगरपालिकेमध्ये विजय मिळवला. त्यांच्या मागे कार्यकर्ते, नागरिक भक्कमपणे उभे आहेत. तालुक्यात काँग्रेसला निश्चितपणे चांगले दिवस येतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
तर महाविकास आघाडी सरकार काळामध्ये तत्कालीन महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी श्रीगोंदा शहरासाठी पालिका हद्दीमधील वाड्या वस्त्यांसाठी कोट्यवधी रुपये निधी मिळवून दिलाय. कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवला म्हणून आपण काँग्रेस पक्षामध्ये थांबण्याचा निर्णय घेतल्याचे नूतन शहराध्यक्ष माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे यांनी नगर इथे काँग्रेस मेळाव्यासाठी जाताना शक्ती प्रदर्शन वेळी पत्रकारांशी बोलताना स्पष्ट केलंय.
मी पाहिलं की खरं म्हणजे राजेंद्र नागवडे यांनी राजीनामा दिला, आम्हाला थोडी काळजी वाटली, परंतु आता जर मी पाहिलं तर मनोहरजी पोटे असतील, प्रशांत दरेकर असतील, हे लगेच पुढं आले. भैया वाबळे तर आमचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून काम करत होते, हे पुढं आले आणि त्यांनी अत्यंत उत्साहानं कामाला स्वा सुरुवात केलेली आहे. एवढंच नाही तर जनतेचा पाठिंबा, युवकांचा पाठिंबा भरघोसपणे त्यांना मिळतोय. आमच्या महिला काँग्रेसच्या अध्यक्षा सुद्धा तिथल्या अत्यंत सुंदर भाषण त्यांनी आत्ता इथे केलं. कुणी गेल्यानं संघटना संपते असं नसतं, तर नव्यांना वाव मिळत असतो. मला असं वाटतं की नव्या दमाच्या नव्या माणसांना त्यामुळे श्रीगोंदा तालुक्यात चांगला वाव मिळणार आहे आणि त्याचा फायदा श्रीगोंदा तालुक्याला सुद्धा चांगला होईल. श्रीगोंदा तालुक्यातल्या जनतेच्या पाठीशी उभं राहण्याची जबाबदारी आमच्या कार्यकर्त्याच्या पदाधिकाऱ्यांची आहे. ज्या ज्या अडचणी येतील त्या अडचणीमध्ये तुमच्या त्या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्यास काही अडचण नाही. आणि ही कार्यकर्ते मंडळी अशी आहे की त्यांना रस्त्यावर बसायला आणि उन्हात बसायला सुद्धा अडचण नाही. मातीत बसू शकतात, फुफुट्यात बसू शकतात आणि लोकांकरता काम करू शकतात, आंदोलन करू शकतात आणि ती मागणी मंजूर करून घेण्याची क्षमता असणारे अशी अशी जनमानसातली ही नेते मंडळी तिथे आता श्रीगोंदा तालुक्यात काम करणार आहे. एम I D होत आहेत आता खरं म्हणजे निवडणूक आल्यावर घोषणा आणि नंतर काही नाही, असा हा प्रयोग, असा अशी ही बनवा बनवी कांदा निर्यात बंदी उठली सारखीच आहे हे एम I D सीची घोषणा, तुम्हाला कळेल लवकरच. काय आहे म्हणजे फक्त घोषणा करायच्या, वस्तुस्थितीमध्ये मात्र ते घडत नाही. ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे. तुम्ही आशेला लावता, शेतकऱ्यांना फसवता, हे चित्र आहे. आणि इथे काही झालं तर केंद्र सरकार, भारतीय जनता पक्ष हे कधीही शेतकऱ्याच्या बाजूचे निर्णय घेत नाही असा अनुभव आहे. तुम्हाला जनतेला स्वस्त द्या, आमचं काही म्हणणं नाही, पण शेतकऱ्याच्या खिशाला त्याला मारून, शेतकऱ्याला मारून जनतेला स्वस्त देणं हे बिलकुल नाही. सरकार जो खूप पैसा आहे, खूप आर्थिक प्रगती झालेली म्हणतात, जी एस टीचे पैसे तर सतत गोळा होत आहेत, प्रचंड आकडे त्याचे येत आहेत. अशा वेळेस शेतकऱ्याला मारण्याऐवजी सरकारनं त्याच्यात योगदान टाकून त्या ग्राहकाला स्वस्त द्यावा, शेतकऱ्याला मारू नये, एवढीच अपेक्षा आहे. आज पाहतोय आपण पंजाबचा शेतकरी रस्त्यावर आलाय, हरियाणाचा शेतकरी रस्त्यावर आला, याची कारणं जर तपासली शेवटी हीच कारणं आहेत.
निश्चितपणे आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि काँग्रेस पक्षामध्ये आजपर्यंत आम्ही काम करत होतो. उद्या पण आम्ही काँग्रेस पक्षामध्येच काम करायचं ठरवलं आहे. त्याची कारणं आहे कारणं आहेत कारण महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आदरणीय माझ्या मिसेस शुभांगीताई पोटे नगराध्यक्ष असताना आदरणीय बा बाळासाहेब थोरात साहेबांनी जो आम्हाला न्याय दिला, श्रीगोंदा शहरासाठी निधी दिला, नेतृत्व कसा कसं असावं, थोरात साहेबांसारखं निश्चितपणे ते मोठ्या विचाराचे नेते आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणं निश्चितपणे आम्ही आमचा विचार घेऊन थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचं ठरवलेलं आहे. निश्चितपणे आपल्या तालुक्यामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये जेवढ्या राज्यात घडामोडी घडल्या तेवढ्याच घडामोडी या श्रीगोंदा नगरपालिकेमध्ये सुद्धा घडलेल्या आहेत. रात्री पक्ष गायब गायब होतात. या ठिकाणी श्रीगोंदा नगरपालिकेमध्ये काम करत असताना शुभांगी पोटेंवर अविश्वास चार वर्षानंतर अचानक साक्ष साक्षात्कार घडतो. वीस वीस नगरसेवक बाजूला जातात, विरोधात जातात. हे ते एक कारण हे कसं घडतं? मीटिंगमध्ये कुठेही विरोध नाही, कुठेही जनरल मीटिंगमध्ये विरोध दर दर्शवला जात नाही आणि अचानक हे धक्कादायक प्रकार होतात. माझ्यावर पण आत्ताच आमच्या तालुकाध्यक्षांनी सांगितलं की ईडीची भीती दाखवून हे करून इनकमिंग चालू आहे. माझ्यावर पण प्रयोग झाले. या निमित्तानं मी आजही, आज तारीख माझ्या माहितीप्रमाणे तेवीस तारीख आहे आणि आज तीन वाजता नगराध्यक्षांचं कारवाईसाठी आज मीटिंग ठेवलेली आहे नगर विकास विभागांनी कलेक्टर ऑफिसला. म्हणजे परवा माझी निवड झाली शहर अध्यक्षपदी, पेपरला बातम्या आल्या की लगेच आज परत मीटिंग मीटिंग ठेवली की तुम्हाला अपात्र का करण्यात. आता माझी मुदत बी संपली नगराध्यक्षांची, मुदत संपली तरी पण परंतु कारवाईचे हे म्हणजे हे जे दबाव तंत्र आहे आणि जे सत्तेचा गैरवापर आहे ह्या गोष्टी काही आम्हाला पटलेल्या नाहीत. थोरात साहेबासारखं नेतृत्व त्यांनी आम्हाला बोलवलं, आम्हाला विश्वासात घेतलं, त्यांनी सांगितलं तुम्ही काय करणार आहेत, आम्ही म्हटलं आम्ही तुमच्याबरोबर. थोरात साहेबांनी जो या पाच वर्षामध्ये माझा आणि काँग्रेसचा कधी संबंध आला नव्हता, पण नगराध्यक्ष जेव्हा काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आले, वरिष्ठ नेतृत्वाचा आणि आमचा जेव्हा संबंध आला तेव्हा आम्हाला कळलं की नेतृत्व कसं असावं. जिल्ह्यातलं थोरात साहेबांसारखं नेतृत्व आम्हाला भेटते आणि त्यांच्याच नेतृत्वाखाली काम करण्याचं भैया वाबळे असतील, प्रशांतजी असतील, आम्ही असतील, आम्ही ठरवलेलं आहे. कारण नेतृत्वाने घर फोडायचं नसतं, नेतृत्वाने काय चार भिंतीच्या आत आपल्या समस्या असते आणि त्या नेतृत्वाने सांभाळून घ्यायच्या असतात. नेतृत्वाने चार माणसं इकडं पाठवायचे, दुसऱ्या पक्षात पाठवायचे, चार माणसांना असं आद्य आपलाच अध्यक्ष आहे त्यांचं पद घालवण्याचा प्रयत्न करायचा, हे नेतृत्वाने केलं नाही पाहिजे. त्यामुळं जे ब्रॉड माइंडेड नेते आहेत, निश्चितपणे थोरात साहेब राज्याचे नेतृत्व करतायत, अतिशय उच्च विचारी माणूस आहे, सुसंस्कृत नेता आहे, त्यामुळं त्यांच्या नेतृत्वाखाली इथून पुढं काम करणार, तो देतील तो आदेश आम्हाला मान्य राहणार. उद्या तो ते जे सांगतील त्या पद्धतीने श्रीगोंदा शहरामध्ये आम्ही राजकारण करायचं ठर आणि आमचे सर्व सहकारी या ठिकाणी काम करणार आहेत. निश्चितपणे जो निर्णय घेतलाय तो काँग्रेस पक्षाबरोबर राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. उद्याच्या कालावधीमध्ये काँग्रेस पक्ष श्रीगोंदा तालुक्यामध्ये गावागावात, तळागाळात, गल्लीबोळीत नेण्याचा कार्यक्रम शंभर टक्के आम्ही करू. आम्ही छोटे कार्यकर्ते आहेत, आम्ही काय कारखानदार नाहीत, काय नाहीत, परंतु निश्चितपणे काँग्रेस पक्ष वाढवण्याचा आतापर्यंत जेवढा वाढला नाही त्यापेक्षा काही का होईना काँग्रेस पक्षाची ताकद उद्याच्या विधानसभेला, लोकसभेला, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये दिसेल, एवढं मी ग्वाही देतो. धन्यवाद.
आज राज्याचे काँग्रेस पक्षाचे विधिमंडळ पक्षनेते आमचे नेते आदरणीय थोरात साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये काँग्रेस पक्षाने नगर दक्षिणचा प्रशिक्षणाचा कार्यक्रम आज दिवसभराचा त्या ठिकाणी ठेवलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या ज्यांची नवीनच नुकतीच आता तालुका अध्यक्षपदी निवड झाली अशी प्रशांतजी दरेकर, शहराध्यक्षपदी ज्यांची निवड झाली असे आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय मनोहरदादा पोटे आणि सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते आज आम्ही नगरला जात आहोत. आता मुळात म्हणजे मी प्रथमतः प्रशांतजी दरेकर आणि मनोहरदादा पोटे यांना धन्यवाद देतो, कारण का देशामध्ये राज्यामध्ये म्हणजे भाजपनी एवढं दबावतंत्र चालू आहे, त्या दबावतंत्राला न जुमावता या ठिकाणी प्रशांत दरेकर असतील, मनोहरदादा असतील यांनी काँग्रेसबरोबर राहायचा निर्णय घेतला. हा खऱ्या अर्थानं स्वागतार्ह निर्णय आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की आपल्या जिल्ह्याला म्हणजे इथून मागं मुख्यमंत्री पदाची जबाबदारी आपल्या जिल्ह्याला भेटली नाही, परंतु आपल्या जिल्ह्यातलं एकमेव नेतृत्व असं आहे की ज्याच्याकडे भावी मुख्यमंत्री म्हणून पाहिलं जातं ते म्हणजे बाळासाहेब थोरात साहेब, आणि त्यांचे हात बळकट करण्यासाठी आज श्रीगोंदा तालुक्यामध्ये मनोहरदादा असतील, प्रशांतजी दरेकर असतील, आम्ही सर्वजण काँग्रेस पक्षाचं काम अतिशय जोरदार आणि जोमाने करणार आहोत. कारण का आम्ही एकदम तळागाळातले कार्यकर्ते आहेत, आमच्या मागे ईडी लागणार नाही, बीडी लागणार नाही, त्याच्यामुळे आम्ही घाबरणार नाही. आम्ही इथून पुढेही आणि इथून मागेही काँग्रेस पक्षातच काम करत आलेलो आहे. स्वर्गीय विलासराव देशमुखांचं एक वाक्य सगळ्यांना कायम आठवत असेल, भले भले काँग्रेस संपवायची भाषा करून गेली ते संपले पण काँग्रेस संपलं नाही. तशीच परिस्थिती आज श्रीगोंद्यातली, भले भले म्हणत असतील श्रीगोंद्यामध्ये काँग्रेस राहिली नाही, पण आजची ही उपस्थिती, आजचे सर्व नेते पाहिले तर श्रीगोंदा तालुक्यामध्ये काँग्रेस जिवंत आहे आणि काँग्रेस आपलं वेगळं अस्तित्व ह्या तालुक्याला आणि नगर जिल्ह्याला दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी आपल्याला आश्वासित करतो आणि थांबतो.
चे नेते आणि विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेबांनी माझी काँग्रेस पक्षाच्या श्रीगोंदा तालुका अध्यक्षपदी निवड केली. त्याचबरोबर श्रीगोंदा शहराचे माजी नगराध्यक्ष आणि त्याचप्रमाणे मनोहरदादा पोटे यांची शहराध्यक्षपदी त्या ठिकाणी निवड केली. या निमित्तानं आपणाशी हितगुज साध साधत असताना की आम्ही दोघंही निर्णय घेतला की काँग्रेस पक्षामध्येच आम्ही कालपासून काम करतोय. उद्याच्या काळात सुद्धा काँग्रेस पक्षामध्येच त्या ठिकाणी आम्ही ठामपणे नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहोत. आपण सगळेजण पाहतात की ज्या पद्धतीने आपण भाजप सरकारची एकाधिकारशाही पाहिली. खरं म्हणजे लोकशाहीचे सगळे नीतिमूल्य या ठिकाणी तुडवण्याचं काम हे सरकार करत आहे. आपण अनेक लोकांना या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने ईडीची भीती दाखवून त्या ठिकाणी त्या लोकांचा प्रवेश करून घेत असल्याचं पाहिलं. पण या निमित्तानं आम्हाला एक वाटतं की सक्षमपणे विरोधी पक्ष असणं या ठिकाणी गरजेचं आहे. मग तो शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, युवकांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आवाज त्या ठिकाणी आपला विधान भवनात असेल, संसदेमध्ये असेल, तो आपण उठवला पाहिजे. परंतु आपण पाहिलं असेल की तो आवाज सुद्धा त्या ठिकाणी कोणी केला नाही पाहिजे याची दक्षता घेतली जाते. आजपर्यंत असं कधी घडलं नव्हतं की एखादा पक्ष त्याचा रा- राष्ट्रीय अध्यक्ष किंवा त्या पक्षाचे अध्यक्ष असताना त्या ठिकाणी तो पक्ष दुसऱ्याला देण्याचं काम या निमित्तानं होत आहे. दुसऱ्या कोणत्याही कारणाने नाही, आम्ही काँग्रेसमध्ये थांबतोय ते फक्त सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी, लोकशाहीचे नीतिमूल्य, संविधान टिकण्यासाठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अतिशय सुंदर संविधान त्या ठिकाणी लिहिलं. आपणा सर्वांना माहीत असेल लोकशाही कशाला म्हणतात. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांच्या हितासाठी चालवलेलं लोकांचं राज्य म्हणजे लोकशाही आहे. आणि म्हणून अशा लोकशाहीला जे लोक तिलांजली देत आहेत त्याचा आम्ही निश्चित रूपाने विरोध करणार आहोत. आणि म्हणून आदरणीय मनोहरदादा असतील, भैयाजी असतील, या ठिकाणी हेमंत तात्या असतील, दीपक पाटील असतील, या ठिकाणी सर्वच म्हणजे जे जे काँग्रेस प्रेमी आहेत त्या सर्वांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी उद्याच्या काळामध्ये काँग्रेस पक्षाचं काम आम्ही त्या ठिकाणी एकत्रितपणे करणार आहोत. मग आगामी लोकसभा निवडणुका, विधानसभा निवडणुका, नगर परिषदेच्या निवडणुका किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, त्या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला एकत्र करून त्याला सुद्धा आम्ही निश्चितपणे धैर्याने त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सामोरे जाणार आहोत. आणि तशी ग्वाही या ठिकाणी आम्ही नामदार थोरात साहेबांना दिलेली आहे. विशेष भूमिका तर मी याआधी आपल्याला स्पष्ट केली की आम्ही काँग्रेस पक्षामध्ये त्या ठिकाणी राहणार आहोत. दुसरी गोष्ट की नागोडे सहकारी साखर कारखान्यामध्ये त्या ठिकाणी मी संचालक म्हणून काम करतोय. गेल्या दोन वर्षापासून काम करत असताना आपण सगळे पाहत असाल की सहकार आहे, जिथं त्यांचं चांगलं काम असेल तर सहकारामध्ये त्या ठिकाणी आमचा त्यांना पाठिंबा राहील, आम्ही त्यांना विरोध करू अशातला काही भाग नाही, परंतु ती संस्था चांगल्या पद्धतीने टिकली पाहिजे. या सगळ्या गोष्टी पाहत असताना आपण पाहिलं असेल छत्रपती शिवाजी महाराज खरेदी विक्री संघामध्ये आपण पाहिलं की तिन्ही पक्ष एकत्र येऊन तिथं सहमती दर्शवून बिनविरोध झालं. त्याच्यामुळे सहकारामध्ये पक्षीय राजकारणाचा अर्थार्थी एवढा संबंध नसतो आणि सहकारामध्ये त्या ठिकाणी आम्ही आमची भूमिका जे काही चेअरमन साहेब आहेत, नागवडे साहेब, त्यांच्यासोबत आम्ही ठेवू, परंतु पक्षीय राजकारणामध्ये मात्र ठामपणे काँग्रेस पक्षामध्ये या ठिकाणी आम्ही काम करणार आहोत.
सुहास कुलकर्णी सह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग.
बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.